म्हणजे आमच्या इकडं शिक्षणाला जास्त महत्त्व नाहीच आहे, कारण की मी मराठवाड्यात आणि मराठवाड्यात शिक्षणाचं महत्त्व यायला अजून बराच काळ जावा लागणार आहे. तेव्हाच मी ठरवलं की असं काहीतरी करायचं, चार लोकांनी तरी आपलं ऐकलं पाहिजे ॲटलिस्ट. म्हणून मी ठरवलं PSI व्हायचं, पण मला माहीत होतं ते PSI मी कधीच होऊ शकत नाही. सर पाचवीत होते तेव्हा मला पाहुणे बघायला आणलेले होते, तर मग माझे वडील आईला टोमणे मारायचे, हिला काय कलेक्टर करायचे का, बंद करायची शाळा. मी नववीला असताना एक मुलगा बघायला आणला मला, आंधळा होता तो डोळ्याने, का तर म्हणे पाच पुरी तर कशा तरी उरकून टाकायचं. सासूबाई म्हटलं ऊस तोडायला जायचं, म्हटलं नाही जमणार, मी आत्महत्या करेन पण तुझं ऊस तोडत नसते. आज मला नाही कल्पना करावं वाटत मी सोलापूर कोल्हापूरच्या कुठल्या कारखान्यात काम करत असते असते एक ऊसतोड कामगाराची बाई. फाईल घेतली फक्त सोबत आणि अंगावरती एक साडी होती, खिशात 1000 रुपये होते त्यांच्या, मोटरसायकल होती, बस इनफ, एवढंच होतं. सुनेला का असं वागवतात तेच कळत नाही. मी सून आहे कुणाची तरी मुलगी, तुमची मुलगी कुणाची तरी सून आहे ना, थांबायला पाहिजे हे कुठंतरी. एका सेकंदात पलटी सर. जे लोक टोमणे मारत होते, जे लोक बोलत होते की अशी ही तशी, ते लोक सगळ्यात पुढे होते हे आमची पोरगी सांगायला, आणि आजही सांगतात.